Hello, hi, good morning. कशात माझ्या यूट्यूब फॅमिली? I hope सगळे चांगले असतील. मी खूप छान आहे. मी केली आत्ता ब्लॉगिंगला सुरुवात. मी आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल मी कुठे आहे, तुम्हाला कळतच असेल. मी आहे आत्ता सोलापूरला. सोलापूरला मी आलेले आहे मिलिंद नगरला. मिलिंद नगरला येण्याचं कारण म्हणजे इथे आल्यानंतर कळलं मला की इथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि ठेवलेल्या आहेत. आणि हे ऐकल्यानंतर मी इथे मुंबईवरनं काल सकाळी पोचलेले. सकाळी म्हणजे 7:30ला पोचले. सिद्धेश्वर ट्रेनने मी आलेले. इथे आल्यानंतर मी शासकीय विश्रामगृहामध्ये फ्रेश वगैरे झाले आणि फ्रेश झाल्यानंतर जे माझे सहकारी होते त्यांनी मला सांगितलं, मॅडम की इथे मिलिंद नगरला आपण जाऊयात का, कारण तिथे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि ठेवलेल्या आहेत. तर मलाही बघण्याची इच्छा झाली. मी इथे बरेचदा आलेले, पण मी कधीच नाही गेले तिकडे बघायला. तर आज मी इथे आलेले आहे आणि इथे आल्यानंतर मी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिचे दर्शन घेतलेले. इथे आल्यानंतर वाईटही वाटलं. इथे बरेच फोटोज लागलेले आहेत, जसं की गोलमेज परिषदचे आहेत, 14 तळ्याचा जो हे झाला होता, तह झाला होता, तेही आहेत आणि काही माहिती इथे मला मिळालेली. तर इथे आल्यानंतर सोलापूरमध्ये आल्याचं सार्थक झालेलं, कारण बरेचदा येऊनसुद्धा मी इथे नाही आलेले. <coughs> सॉरी, इथे नाही आलेले. तर इथे मी आत्ता घेतलं आहे दर्शन आणि इथे तुम्ही फोटो बघू शकता. छान आहे, शांत वातावरण आहे. आले तेव्हा लहान मुलं खेळत होते, कारण दुपारची वेळ होती. मी शासकीय विश्रामगृहामध्ये चहा नाश्ता फ्रेश झालेले आणि फ्रेश झाल्यानंतर मी गेलेले एका ठिकाणी, गावी गेलेले. साहेबांना भेटायला मी गेले. साहेब इथून शासकीय विश्रामगृहाच्या तिकडनं काहीतरी 7-8 किलोमीटरवर राहतात. तर मला वाटतं साहेबांना खूप राग आलेला आहे, त्यामुळे <laughs> माझे फोन रिसीव्ह नाही केलेत आणि मी SMSचाही माझा रिप्लाय नाही दिलेला. तर सकाळी जाऊन मी परत आलेले. सकाळी जेव्हा तिथे गेले तिथे घराला लॉक दिसले मला आणि बाहेर एक दोन लोकं खेळत होते, म्हणजे मुलं खेळत होती. तर बघितले मी आणि रिटर्न आलेले. तर आत्ता मी इकडनं जाते परत शासकीय विश्रामगृहामध्ये. शासकीय विश्रामगृहामध्ये खरं तर मी साहेबांमुळे आलेले आणि माझं इथे येण्याचं इंटेन्शन साहेब होते, पण मला त्या निमित्ताने आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिचे दर्शन झालेत, तर बरं वाटलं मला. आणि आता इकडनं परत साहेबांच्या इकडे जायची माझी इच्छा आहे, कारण सकाळी गेली तेव्हा माझं कोणाशी बोलणं झालेलं नाही. तिथे काही लोकं बसलेली होती झाडाच्या ओठ्याच्या तिथे खेळत होती, पण मी त्यांना विचारलंसुद्धा नाही. मी तशीच तिकडनं निघून आलेले. तर आता जेव्हा मी शासकीय विश्रामगृहामध्ये रिटर्न जाणार तर तिथे दलित पॅन्थरचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना मी फोन केला होता की दादा, माझं असं असं काम आहे, मला ह्या गावी जायचं आहे. तर तिथे म्हणजे इथे आल्यानंतर माझं कोणी ओळखीचं नव्हतं, तर माझी राहण्याची शासकीय विश्रामगृहामध्ये त्यांनी सोय केलेली. हार्डली मला 4-5 तासच राहायचं होतं साहेबांना, म्हणजे साहेबांच्या गावावरनं रिटर्न येईपर्यंत आणि फ्रेश होईपर्यंत. दुसरीकडे राहिले असते पण दुसरीकडे भीती वाटते मला एकटीला राहायची, कारण साहेबांशी माझा कॉन्टॅक्ट नाही झालेला. तर मला वाटतं त्यांचा राग मनात खूप असेल आणि दूर राहिल्याने बरेच वाद वाढतात. असं बरेचदा झालेलं आहे, जे ते नाही बोलले ते मला ऐकायला येतं, मी नाही बोलले ते त्यांना ऐकायला येतं. तर माझं एकच इंटेन्शन होतं इथे आल्यानंतर की साहेबांना भेटून जावं, त्यांचा जे काही राग असेल तो शांत करावा आणि जेव्हा दूर राहतो तेव्हा वाद वाढत वाढत जातात. एक कम्युनिकेशनचं साधन असतं तो म्हणजे मोबाईल, आणि नेमकं मोबाईलही बंद, कधी मी केल्यानंतर बंद, SMS पण वाचले असतील माझे. मी अपडेट देत गेलेली, मी आलेली आहे, मी कुठे आहे, कोणाबरोबर आली. मला वाटतं त्यांना विश्वास नसेल मी येईल, कारण अगोदर मी त्यांना बोलले होते की मी तुम्हाला विचारल्याशिवाय नाही येणार आहे. पण मला नाही राहावलं गेलं, मी नाही राहू शकत जास्त दिवस. त्यामुळे किती वाद असेल काही असेल तर मी येते आणि वाद मिटतातसुद्धा, पण परत गेल्यानंतर ते वाद वाढत राहतात. तर आत्ता मी तेच इंटेन्शन घेऊन इथे आले होते. आतुर पण झाले होते मी भेटण्यासाठी आणि जे माझ्या जोडीला होते लोक त्यांनी मला नाही सोडलं.
इथे बघा, इथे बघा.
त्यांनी बघितली माझी मनस्थिती, ते सोबत मला घेऊन फिरलेत. एका ठिकाणी जे सोलापूर जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांच्या घरी गेलेले, तिथे गेल्यानंतर त्यांचा सत्कार केला, सोबत माझाही केला.
एक मिनिट हा.
खरं तर माझी ओळख नव्हती आणि तिथे लहान मुलं होती, मला माहिती नव्हतं लहान मुलं आहेत. तर तिथे मी जेव्हा गेले, मी काहीच घेऊन नाही गेले त्या मुलांसाठी. बाहेर निघाले, जेव्हा जाताना मुलं बाहेर आलेत, मी त्यांच्या हातामध्ये जे काही द्यायचं ते दिलं आणि इकडनं निघाले. मी माझं शेड्यूल फिक्स केलेलं की इकडनं आता मुंबईची ट्रेन पकडेल, पण झालं हे की माझ्यासोबतचे जे दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष होते त्यांना माझ्या चेहऱ्यावर दिसले की मॅडम थोड्या चिंतेत आहेत, कारण <laughs> त्यांचे हजबंड भेटले नाही. तर चर्चा ती सगळीकडे त्यांनी त्या गावामध्ये फोनही लावलेत, ओळखीचे होते, सगळ्यांना विचारून इन्क्वायरी केली. नंतर कळलं की ते पुण्याला आहेत. मग मी जाण्याचा माझा प्लॅन ठरलेला, पण ते लोकं बोललेत की नाही मॅडम, आमच्या जोडीलाच चला. पुण्यापर्यंत त्यांनी मला सोडवलं आणि काही मुंबईचे पण सोबतीला होते माझ्या.
आहे ना. दोन दोन कसे पकडू?
तर मुंबईपर्यंत मी इथे आलेले. एकंदरीत माझा जो दिवस आहे तो साहेबांमुळे थोडासा वाईट तर गेलाच, माझं मन कशातच लागत नव्हतं. पण नशीब एक कर्म चांगले की हे लोक मला भेटलेत. मी मुंबईवरनं त्यांची माझी अजिबात ओळख नाही, पहिल्यांदा मी बघितलेलं, फक्त फोनवर तेवढी ओळख झालेली कामाच्या निमित्त.
एक मिनटं काढले तुम्ही.
फेसबुकवर सोशल मीडियाच्या मार्फत ते मला ओळखतात, माझे व्हिडिओ वगैरे फेसबुकला असतात, काम असतं, तर त्यावरून ओळख झालेली. तर इथे प्रत्यक्ष बघितलं मी त्यांना, बघितल्यानंतर त्यांनी मला खूप सपोर्ट केला आहे. मला घरापर्यंतसुद्धा सोडवलं त्यांनी.
परत बोलू नका मग, शांत राहा.
सोडवलं म्हणजे ते बोललेत की जोपर्यंत तुमचे हजबंड भेटत नाहीत तोपर्यंत मॅडम तुम्ही एकट्या नका जाऊ. सोलापूरला आले पण साहेबांची 2-3दा मी आलेले, रिटर्न गेले. ठीक आहे, काय हरकत नाही. नशिबात काही गोष्टी असतात त्या भोगाव्या लागतात.